हेलो यूट्यूब फॅमिली, तुमना भावना न्यू व्लॉग मा तुमना स्वागत छ. कंटिन्यू व्हिडिओ दखा आणि व्हिडिओ पटना तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब कराशिवाय जाना. तर फायनली गाईज, आमु पाणी भराला येल स ताबी गहू मा पाणी दखिल्या कशा चाली रना स. पाणी तर तती मोटर चालू स आणि पाणी आता म्हणजे शेवट भराना चालू स आणि थोडासा आता बाकी स वरली साईडला देखील आता थोडासा बाकी स आणि तथं थोडं मक्की दखाय राहणार का देखील. आडिंग आडिंग आता पाणी भराय राहना देखील गाईज. अहो देखील आणि पाणी देखील कतंग ये राहना. मोटर तर ती लायल स भाऊसन. देखील एक नंबर खतरनाक गारा बी होई गया तो बाहर देखील guys.
A few moments later. Two.
आणि भाऊसन आता एक मोटर तर बंद होई गई स, ती हरभरा मा चालू होती आणि तडी बी पाणी भरावना अर्जंट स, ती मोटर तर बंदच होई गई स. म्हणजे एक फ्यूज चालना गॅस होती ना करे मग तर ती बंदच स. आता गोलूभाऊ तथा गॅस त्यानं चपला येतं का ये चपला लिसन मी तथा जाय ना. आता काय करणं काय ना तथा तो मोटर चालू करायला गॅस खरी तो आता गैरा दूर तर काय राहणार पण तो बी तर आपला आता जाना पडी गोलूभावनेकडं ये चपला लिसन.
तर चला मग.
देखील आपण पुरी घाणच घाण दखाय राहणार रे मग. देखील आणि आपला पाणी आडिंग चालू स, कारण की आपल्या मोटऱ्या आडी जोडेल सत गाईज. तर चला मग लवकर बोलाव ना आता गोलूभाऊ आपला. अरे फटाफट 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 भिंग जात आपलो. अब देखिल्या हमनी गावना डैम ये साइड भी है और उस साइड भी है. देखा गाईज, आता आमू आकडी आला वाला जाय राहणार, कारण की इथं फ्यूज जायला होता ना, त्या आकडी मुळे थोडी कंडिशन लो होई जायला होती. तर फायनली आता तर टाकाय गेस आकडी. आता आपली मोटर सुरू करू आणि आता जाऊ आपण आता तर पाणी भरायला हरभरसला. तर चला मग भेटूत नंतर. देखील भावसन आपली मोटर तर चालू होई गी सान पाणी भराना बी चालू होई गया देखील. मोटर बी चालू होई गी आणि पाणी भराना बी चालू होई गया देखील. अरे मोटर चालू होता बी पाणी चालू है. फुल आपू गारा मा फिरी राहणार रे बाबा.
तर चला आता भेटूत नंतर ना व्लॉग मा. कंटिन्यू व्हिडिओ दखा, व्हिडिओ पटना तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब कर.